राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेबांनी गडहिंग्लजच्या इतिहासात शहराला दिला उच्चांकी शंभर कोटींचा निधी. गडहिंग्लज शहर व वाढीव हद्दीसाठी सेहेचाळीस कोटी बासष्ट लाखांची नळ पाणी पुरवठा योजना, माझी वसुंधरा अभियानांतर्गत पाच कोटी पन्नास लाखांचा निधी, गडहिंग्लज भैरी देवालय रस्ता सुधारणा दोन कोटी अशा तब्बल पंचावन्न कोटींच्या विकास कामांचा शुभारंभ व बांधकाम कामगारांना संसारोपयोगी भांडीसंच वाटप शुभारंभ सोहळा. राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन सो मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय खासदार संजयदादा मंडलिक सो, प्रमुख उपस्थिती माननीय खासदार धनंजय महाडिक सो. कार्यक्रम स्थळ गडहिंग्लज नगरपालिका प्रांगण. गडहिंग्लजकरांनी सदरच्या शुभारंभ सोहळ्यास उपस्थित राहावे. निमंत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गडहिंग्लज शहर.